डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले. नगरच्या केडगावमध्ये नव्या चेहऱ्यांची चर्चा रंगू लागली आहे. प्रभाग क्रमांक सतरा अ अनुसूचित जाती विभागामधून युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव पाचरणे यांनी भाजपाकडून उमेदवारीसाठी आपली प्रबळ दावेदारी मांडली आहे. नुकत्याच झालेल्या पक्षाच्या मुलाखतीदरम्यान त्यांनी आपल्या विकास कामांचा लेखाजोखा सादर करत पदाधिकाऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. वैभव पाचरणे हे गेली अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय आहेत. मुलाखतीदरम्यान त्यांनी प्रभागात राबवलेले विविध उपक्रम आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेल्या कामांचा आढावा भाजपाच्या निवड समितीसमोर मांडलाय. वैभव पाचरणे यांच्याकडे तरुणांचं मोठं संघटन असून त्यांच्या युवा नेतृत्वामुळे प्रभागात एक वेगळं वलय निर्माण झालंय. जनसामान्यांच्या प्रश्नांवर सातत्यानं रस्त्यावर उतरून काम केल्यामुळं त्यांचा प्रभागातील जनसंपर्क दांडगा आहे. प्रभाग सतरा अ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळं या जागेवर अनेक इच्छुक आहेत. मात्र वैभव पाचरणे यांनी प्रभागात वेगळं वलय निर्माण केलंय. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी मी निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. पक्षानं विश्वास दाखवल्यास प्रभाग सतरामध्ये भाजपचा झेंडा दिमाखात फडकवू असा निर्धार वैभव पाचरणे यांनी व्यक्त केलाय.
मी केडगाव प्रभाग क्रमांक सतरामधून अनुसूचित जाती या याच्यातून मी इच्छुक उमेदवार आहे. मी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये मुलाखत दिलेली आहे. तरी मी प्रभागामध्ये भरपूर असे काही समाजकार्य केलेलं आहे, जसे की वृक्षारोपण असू द्या, करोना काळामध्ये भरपूर असे कामं झालेले आहेत. आणि पक्षाचा अजेंडा की हिंदुत्वासाठी जो काम करतात नरेंद्रभाई मोदी झाले, परत राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब झाले, यांच्या नेतृत्वामध्ये जे काम चालले हे चांगल्या प्रकारे आणि लाडक्या बहिणीची जी योजना आहे त्याच्यामध्ये सुद्धा <clears throat> बऱ्याच महिलांना असा फायदा झालेला आहे. प्रभागामध्ये मला असे बरेचसे असे काही विजन घेऊन चांगले कामं करायचे आहेत.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.